अजिंक्य गावडे. शेतकऱ्यांची जमिनी शासनाने बऱ्याच वर्षा अगोदर घेतलेल्या आहेत. त्या 50 वर्ष पडीत पाडल्या. ज्या कामासाठी घेतल्या ते काम त्यांनी न करता प्लॉट करून आमच्या जागा मार्केट कमिटीने विक्री काढलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही महिलासुद्धा उपोषणाला बसलेल्या आहोत. यासाठी लिलाव रद्द झाला पाहिजे.
नाव?
मयुरी अजिंक्य गावडे.
खोमने, राहणार वडिगोद्री, तालुका अंबड, जिल्हा जालना. हा पहिला लिलाव रद्द व्हावा. आम्ही ज्याच्यासाठी जमिनी दिलेल्या आहेत ते न होता हे लिलाव करायला लागले. याच्यासाठी आम्ही जमिनी दिलेल्या नाही. 50 वर्ष झाले आमच्या जमिनी दिलेल्या आहेत आणि त्यांनी आतापर्यंत काहीच केलं नाही. आमचे सरकार, आमची शेतकऱ्यांची मागणी, त्याच्यामुळे यांनी लिलाव केला, तर हे लिलाव रद्द व्हावा आणि आमच्या जमिनी आम्हाला परत मिळावा.
होत कसं नाही? लिलाव रद्द. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. होत कसं नाही? होत कसं नाही? झुंडशाही, झुंडशाही, दादागिरी, दादागिरी.
खोमने, राहणार वडिगोद्री, तालुका अंबड, जिल्हा जालना. हा पहिला लिलाव रद्द व्हावा. आम्ही ज्याच्यासाठी जमिनी दिलेल्या आहेत ते न होता हे लिलाव करायला लागले. याच्यासाठी आम्ही जमिनी दिलेल्या नाही. 50 वर्ष झाले आमच्या जमिनी दिलेल्या आहेत आणि त्यांनी आतापर्यंत काहीच केलं नाही. आमचे सरकार, आमची शेतकऱ्यांची मागणी, त्याच्यामुळे यांनी लिलाव केला, तर हे लिलाव रद्द व्हावा आणि आमच्या जमिनी आम्हाला परत मिळावा.
अनेक वर्षापासून ही मार्केट कमिटीची जागा शासनाच्या ताब्यात होती. नंतर आम्ही शेतकऱ्यांनी सगळं मुंबईपर्यंत आम्ही सगळे कागदपत्र दाखल करून पूर्ण निकाल हे आमच्या बाजूने काही कोर्टा ठिकाणी लागलेलं आहे. हे आमचे सहकारी ज्ञानेश्वर रावजी गावडे यांना सगळं माहिती आहे त्या संदर्भात. आणि काही शेतकऱ्यांच्या नावावर, स्वतःच्या नावावर पप्पा नाना काळे या शेतकऱ्यांनी ती समोरची जी जमीन आहे.
कमिटीचा खोटे कागदपत्र करून लिलाव रद्द जो चालू झालेला आहे, हा लिलाव रद्द करण्यासाठी आम्ही सर्व शेतकरी इथं आंदोलनाला बसलेलो आहे. या शेतकऱ्याच्या ज्या जमिनी गेल्या त्या 50 वर्षापासून पडीत होत्या, त्या शासनाने मार्केट कमिटीला कशा दिल्या याचे आम्ही कोर्ट मॅटर चालू असताना सुद्धा यांनी दडपशाही करून सनी कागदपत्र कलेक्टरपाशी दाबून बाकी बोगस कागदपत्र तयार करून ह्या लिलावाला परवानगी घेतलेली आहे. हा लिलाव सगळा खोट्या पद्धतीचा आहे, हा कॅन्सल व्हायला पाहिजे, लिलाव रद्द व्हायला पाहिजे.
नाव?
माझं नाव ज्ञानेश्वर किसनराव गावडे, वडीगोद्री.
अजिंक्य गावडे. शेतकऱ्यांची जमिनी शासनाने बऱ्याच वर्षा अगोदर घेतलेल्या आहेत. त्या 50 वर्ष पडीत पाडल्या. ज्या कामासाठी घेतल्या ते काम त्यांनी न करता प्लॉट करून आमच्या जागा मार्केट कमिटीने विक्री काढलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही महिलासुद्धा उपोषणाला बसलेल्या आहोत. यासाठी लिलाव रद्द झाला पाहिजे.
नाव?
मयुरी अजिंक्य गावडे.
मुख्यमंत्री साहेब, काय चाललं तुमच्या राज्यात?
लोकांवर अन्याय व्हायला लागला, अन्याय. इथं महिलाला पेट्रोल घ्यावं लागतं अंगावर.
नाही तर इथं मुडदे पाडू आम्ही एका एकाचे.
मला बी काय बघा.
आम्ही काय यांना लिलाव करायसाठी जमिनी दिल्या काय?
दादा, तुमची काय मागणी आहे? काय मला
काय मागणी आहे? आमच्या शेत आम्हाला परत द्या, बाकी काही नाही.
मागणी म्हणजे हे कुटुंब भूमिहीन झालेलं आहे.
12वीला शाळा देऊन शेतकरी आणि मजुरी करून खातात.
5.5 एकर जमीन याच्यामध्ये गेलेले आणि हे सध्या भूमिहीन आहे.
दोन पिढ्या गेल्या, कवा
जर आत्महत्या करणार नाही तर काय करणार? आमच्या आपल्या माध्यमातून एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस अधिकाऱ्याला आव्हान आहे.
काय झोपले काय हे?
आमचं काम आम्हाला खोटे केसेस करून भाजप
आम्ही काय लिलाव करायला
पोलीस कारवाईच्या धमक्या टाकीतो.
कोण येतं का?
परत द्या, परत द्या.
आम्ही काय कोणाच्या बापाचे घ्यायला लागलो का? आमच्याच द्या म्हणतो ना. मग हे काय बाहेर का नाही आला? त्याला का लिलाव व्हायला लागला? हा?
खोट्या केसेसच्या धमक्या टाकीतो.
जरी घेतले असले ना.
करायचा.
नाही, सुरुवातीला
मग आमचा फेर कसं लागत नाही? मग आमचा फेर कसं लागत नाही?
बरं, 73ला तुम्ही जमिनी गेल्या, कडा ऑफिसने अधिग्रहण केलं, हा?
कडा ऑफिसने ते तुम्हाला दिले.
तीन नाही आम्हाला तर आम्ही आता 2 वर्ष, 1.5 वर्ष झाले आम्हाला फक्त.
ह्यो फेर लागतो 23 मध्ये.
किती झालं?
तुम्हाला आल्या. त्याच्यानंतर.